नमस्कार मैत्रिणींनो व माझ्या भगिनींनो, आपले स्वागत आहे Ekadanta Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो व भगिनींनो, आपण आज पोषण अभियान या घटकावर आधारित की जो तुम्हाला परीक्षेसाठी दहा मा दहा प्रश्न येणार आहेत आणि वीस गुण देणार आहे, त्यासाठी आपण पोषण अभियानावर अतिशय महत्त्वाचे I am P असे जे की परीक्षेला येतील, ज्या परीक्षेच्या दृष्टीनं आपण प्रश्न घेतलेले आहेत, याचा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये म्हणजे येणाऱ्या तुमची परीक्षा तेवीस चोवीस किंवा सव्वीस तारखेला त्यामध्ये तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. त्या त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला पहिले सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि प्रश्न तुम्हाला जर आवडले असेल आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया प्रश्न पहिला, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान कधी सुरू करण्यात आले? प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान कधी सुरू करण्यात आले? तर कधी सुरू करण्यात आले मित्रांनो? नऊ जून दोन हजार सोळा, तेवीस मार्च दोन हजार सोळा, नऊ जून दोन हजार पंधरा, तेवीस मार्च दोन हजार पंधरा. तर कधी सुरू करण्यात आले? नऊ जून दोन हजार सोळा मध्ये. तर या प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाचा उद्देश काय होता? तर दर महिन्याच्या नऊ तारखेला सर्व गर्भवती महिलांना खात्रीशीर, व्यापक आणि दर्जेदार प्रसूतीपूर्व काळजी काळजी मोफत प्रदान करणे यामागचा हा उद्देश आहे. म्हणजे हे अभियान जे आहे हे कशासाठी आहे? हे महिलांसाठी आहे आणि महिलांना, गर्भवती ज्या महिला आहेत त्यांना खात्रीशीर व व्यापक दर्जेदार प्रसूतीपूर्व काळजी मोफत प्रदान करणे हे त्याचे महत्त्वाचं उद्देश आहे. आणि हे कोणत्या मंत्रालयामार्फत राबवले जाते? तर आरोग्य आरोग्य व कुटुंब कल्याण कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत राबवला जातो. हे जे अभियान जे राबवले जाते ते कुटुंब कल्याण आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत हे अभियान राबवले जाते. चला पाहूया पुढचा प्रश्न, गर्भवती स्त्रीला दिवसाला किती ग्रॅम लोहाची गरज असते? गर्भवती स्त्रीला दिवसाला किती ग्रॅम लोहाची आवश्यकता असते? पस्तीस ग्रॅम, पंच्याहत्तर ग्रॅम, एकशे पस्तीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम. किती किती लोहाची आवश्यकता असते गर्भवती स्त्रीला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? पस्तीस ग्रॅम लोहाची आवश्यकता असते. का आवश्यकता असते गर्भवती स्त्रीला? कारण की जेव्हा गर्भधारणा असते तेव्हा लोहाची जर कमतरता झाली तर त्याच्या त्या महिलामध्ये अशक्तपणा किंवा थकवा जाणू नये म्हणून त्या महिलांना पालेभाज्या जसे की पालक, बीन्स, मसरू मसूर हिरव्या पालेभाज्या दिल्या जातात. तसेच संत्री, स्ट्रॉबेरी, भोपळा, मिरची यासारखेही पदार्थ त्या महिलेला खाला खायला दिले जातात, जेणेकरून तिच्यामध्ये लोहाची कमतरता भासू नये.
चला पाहूया पुढचा प्रश्न. बाळास रोज सकाळच्या उन्हात किती वेळ ठेवल्यास ड जीवनसत्वाची गरज भासते भागते? चार मिनिट, पंधरा मिनिट, पाच मिनिट, अर्धा तास. म्हणजे बाळाला जर तुम्ही सकाळच्या उन्हामध्ये जर ठेवलं, किती वेळ जर ठेवलं तर ड जीवनसत्व त्याला पुरेसं होतं. तर किती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पंधरा मिनिटे. जर तुम्ही बाळाला दररोज उन्हामध्ये, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये जर ठेवलं तर त्याला ड जीवनसत्व हे भरपूर प्रमाणात मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये कायद्याने मुलाच्या लग्नाचे वय डॅश डॅश वर्षे आणि मुलीच्या मुलींसाठी डॅश डॅश वर्षे असे निश्चित केले आहे. मुलांसाठी आणि मुलींसाठी भारतामध्ये लग्नाचे वय काय आहे किंवा भारत सरकारने कोणते वय लग्नासाठी निश्चित केले आहे? बावीस बावीस वर्षे मुलांचे, एकोणीस वर्षे मुलींचे, एकवीस वर्षे मुलांचे, एकोणीस वर्षे मुलींचे, अठरा वर्षे मुलांचे, सोळा वर्षे मुलींचे, एकवीस वर्षे मुलांचे, अठरा वर्षे मुलींचे. तर काय मित्रांनो, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर माहीत असणार आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकवीस वर्षे मुलांचे व अठरा वर्षे मुलींचे. म्हणजे एकवीस वर्षे मुलांचे आणि अठरा वर्षे हे मुलींचे वय भारत सरकारने लग्नासाठी निश्चित केलेले आहे. मित्रांनो, खूप I am P question घेतलेले आहेत आपण. हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील आणि त्यासाठी तुम्ही ह्या प्रश्नांचा खूप जास्त सराव केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत जर असे प्रश्न आले तर सोडवायला सोपे जातील. भारत सरकारने राष्ट्रीय अभि राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान राबवण्यास सुरुवात केव्हा केली? भारत सरकारने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान राबवण्यास सुरुवात केव्हा केली? दोन हजार सात, दोन हजार पाच, दोन हजार पंधरा की दोन हजार आठ? मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, माझ्यासोबतच तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चला, म्हणजे तुमचाही सराव होईल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? दोन हजार पाच मध्ये भारत सरकारने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अभियानास सुरुवात केलेली आहे. पुढील प्रश्न, पपईमध्ये खालीलपैकी कोणता घटक जास्त प्रमाणात आढळतो? जास्त प्रमाणात पपईमध्ये कोणता घटक आढळतो? Thiamine, beta carotene, retinol, niacin. तर पपईमध्ये कोणता घटक जास्त आढळतो? रेटिनॉल. रेटिनॉललाच काय म्हणतात? व्हिटॅमिन व्हिटॅमिन ए म्हणतात. व्हिटॅमिन ए म्हणजेच रेटिनॉल. रेट व्हिटॅमिन ए चे रासायनिक नाव काय आहे? वैज्ञानिक नाव रेटिनॉल हे आहे. पपईमध्ये रेटिनॉल हे जास्त प्रमाणात आढळते. पुढील प्रश्न, कॅल्शियमचे शोषण होण्यास कोणते जीवनसत्व जास्त प्रमाणात गरजेचे असते? कॅल्शियमचे शोषण होण्यास कोणते जीवनसत्व जास्त प्रमाणात गरजेचे असते? म्हणजे कॅल्शियम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कोणतं जीवनसत्व तुम्ही घेतलं पाहिजे? अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व की ड जीवनसत्व? तर कॅल्शियम तुम्हाला जर जास्त घ्यायचं असेल तर तुम्हाला ड जीवनसत्व जास्त प्रमाणात घेणे गरजेचे आहे, जे की तुम्हाला सकाळच्या कोवळ्या उन्हातून मिळते. पुढील प्रश्न, फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? फळे पिकवण्यासाठी जे कच्चे फळे असतात ते पिकवण्यासाठी कोणत्या वायूचा वापर केला जातो? मिथिलीन, इथिलीन, नायट्रोजन की हायड्रोजन? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे इथिलीनचा वापर करून फळे पिकवले जातात. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने कोणत्या राज्याने पहिल्यांदा पोषण अभियानात सर्वोच्च कामगिरी केली आहे? म्हणजे असं कोणतं राज्य आहे की ते पहिल्यांदाच त्यांनी पोषण अभियानामध्ये सर्वोच्च कामगिरी केलेली आहे? गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश की आंध्र प्रदेश? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? आंध्र प्रदेश या राज्याने पहिल्यांदाच पोषण अभियानामध्ये सर्वोच्च कामगिरी केलेली आहे. पुढील प्रश्न, भारत सरकारने पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या वर्षापर्यंत बालकुपोषणाचे प्रमाण दोन टक्के कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? भारत सरकारने पोषण अभियानाअंतर्गत कोणत्या वयापर्यंत वर्षा वर्षापर्यंत बालकुपोषणाचे प्रमाण दोन टक्क्यांनी कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे? दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस की दोन हजार एकवीस? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोन हजार पंचवीस पर्यंत भारत सरकारने पोषण अभियानांतर्गत कुपोष बालकुपोषणाचे प्रमाण दोन टक्के कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते लक्ष्य दोन हजार पंचवीस पर्यंत पोषण अभियानाद्वारे साध्य करण्याचे ठरवण्यात आले आहे? पोषण अभियानाद्वारे दोन हजार पंचवीस पर्यंत कोणते उद्दिष्ट साध्य करण्याचे ठरवलेले आहे? अंगणवाडी केंद्राची संख्या दहा टक्क्यांनी वाढवणे, मातांचे आरोग्य पाच टक्के सुधारित करणे, बालकांमध्ये कमी वजनाची समस्या सहा टक्क्यांनी घटवणे, पौष्टिक अन्नाची किमान आवश्यकतांचे शंभर टक्के साध्य शंभर टक्के उद्दिष्ट साध्य करणे. तर कोणतं उद्दिष्ट ठेवलेलं आहे दोन हजार पंचवीस पर्यंत? तर बाल बालकांमध्ये कमी वजनाची समस्या ही सहा टक्क्यांनी घटवणे हे उद्दिष्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला गाठायचे आहे. पोषण अभियानांतर्गत कुपोषण कमी करण्यासाठी कोणत्या महत्त्वपूर्ण बाबींचा समावेश केला गेला आहे? पोषण अभियानांतर्गत कुपोषण कमी करण्यासाठी कोणत्या महत्त्वपूर्ण बाबींचा समावेश केला गेला आहे? उंची आणि वजनाचे निरीक्षण, महिलांसाठी पोषक पोषण पोषक आहार वितरण, समुदाय आधारित पोषण प्रशिक्षण, वरील सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? तर वरील सर्व सर्व बाबींचा समावेश यामध्ये आहे. पुढील प्रश्न, पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षात करण्यात आली? दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस. तर पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? दोन हजार अठरा या वर्षामध्ये पोषण अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, पोषण अभियानाचे उद्दिष्ट काय आहे? मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के प्रश्न येणार की पोषण अभियानाचे उद्दिष्ट काय आहे? मुलांच्या शिक्षणात सुधारणा करणे, बालक व महिलांमधील कुपोषण कमी करणे, महिला सक्षमीकरण, ग्रामीण विकास. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? बालक व महिलांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे हे पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. पोषण अभियानाची घोषणा कोणत्या मंत्रालयाने केली? पोषण अभियानाची घोषणा कोणत्या मंत्रालया मंत्रालयाने केली किंवा कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत पोषण अभियान हे अभियान येतं? कृषी मंत्रालय, आरोग्य मंत्रालय, महिला आणि बालविकास मंत्रालय, मानव संसाधन मंत्रालय.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत पोषण अभियान येतं. पोषण अभियानांतर्गत कोणता महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? पोषण अभियानांतर्गत कोणता महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी की सप्टेंबर? तर कोणता महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? तर सप्टेंबर हा महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्हाला मैत्रिणींनो तुम्हाला जर आपले प्रश्न आवडत असतील तर लाईक नक्की करा, कारण की प्रश्न काढण्यासाठी खूप मेहनत लागते. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला जर खरंच प्रश्न आपले आवडत असतील तर तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत खालीलपैकी कोणत्या सेवा पुरविल्या जातात? एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणत्या सेवा पुरविल्या जातात? आरोग्य तपासणी, पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण, लसीकरण. अ, ब, क की वरील सर्व? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? वरील सर्व. वरील सर्व बाबींचा यामध्ये समावेश होतो. पोषण अभियानाच्या माध्यमातून कोणत्या वयोगटातील मुलांसाठी विशेष लक्ष दिले जाते? पोषण अभियानाच्या माध्यमातून कोणत्या वयोगटातील मुलांसाठी विशेष लक्ष दिले जाते? झिरो ते तीन वर्ष, सहा ते चौदा वर्ष, तीन ते सहा वर्ष की चौदा ते अठरा वर्ष? तर झिरो ते तीन वर्ष या मुलांसाठी विशेष लक्ष दिले जाते पोषण अभियानांतर्गत. पोषण अभियानांतर्गत खालीलपैकी कोणत्या बाबी येतात? पोषण अभियानांतर्गत खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होतो? स्वच्छता, संतुलित आहार, आरोग्य सेवा की वरील सर्व? तर पोषणा पोषण अभियानांतर्गत स्वच्छता पण येते, संतुलित आहार पण येतो, आरोग्य सेवा पण येते. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? वरील सर्व बाबींचा पोषण अभियानांतर्गत समावेश होतो. पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आला आहे? पोषण अभियाना अभियानाच्या अंतर्गत कोणता डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आला आहे? महिला हेल्पलाईन, ई श्रम, पोषण ट्रॅकर, आयुष्यमान भारत.
तर कोणता डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आलेला आहे? तर पोषण ट्रॅकर हे डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आलेला आहे. संगणक टेलिफोन लाईनला जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाला खालीलपैकी काय म्हणतात? संगणक टेलिफोन लाईनला जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाला खालीलपैकी काय म्हणतात? मित्रांनो, संगणकावर आधारित तुम्हाला दहा प्रश्न येणार आहेत वीस गुणांसाठी, त्यामुळे तुम्ही संगणकाचा पण अभ्यास करा, कारण त्यांना हलक्यात घेऊ नका. दहा क्वेश्चन म्हणजे वीस मार्क तुम्ही कॉम्पिटिशनमधून एकदम समोर जाता किंवा मागे येता. जर तुम्ही अभ्यास कम्प्युटरचा अभ्यास जर केला तर तुम्हाला शंभर टक्के हे प्रश्न येणार. तर काय याचं उत्तर? मोडेम, माऊस, स्पीकर की वरीलपैकी काही नाही. तर संगणक टेलिफोन लाईनला जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाला मोडेम असे म्हणतात. पुढील प्रश्न, संगणकाचा वेग वाढवण्यासाठी C P U C P U आणि रॅम यांच्या जोडणीत खालीलपैकी काय वापरले जाते? सी पी यू आणि रॅम यांच्या जोडणीत खालीलपैकी काय वापरले जाते? ROM, cache memory, hard disk memory, वरीलपैकी नाही. तर काय वापरलं जातं याच्यामध्ये? कॅश मेमरी वापरली जाते. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच केव्हा अंमलात आला? एक जानेवारी दोन हजार सहा, वीस जानेवारी दोन हजार चार, वीस जानेवारी दोन हजार सहा, वीस जानेवारी दोन हजार दहा. तर कधी अंमलात आला? वीस जानेवारी दोन हजार सहाला राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम हा अंमलात आलेला आहे. कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक म्हणजेच प्रतिबंध मनाई व निरसन अधिनियम दोन हजार तेरा मध्ये एकूण किती कलमे आहेत? अठ्ठेचाळीस, तीस, अठ्ठावीस की बावन्न? तर याच्यामध्ये किती कलमे आहेत? तर तीस कलमांचा यामध्ये समावेश आहे प्रतिबंध मनाई व निरसन अधिनियम दोन हजार तेरा मध्ये. नवजात मृत्यूदर म्हणजेच एक हजार जीवित जन्मामागे डॅश डॅश दिवसाच्या आत मृत्यू पावणाऱ्या बालकांची संख्या होय. नवजात मृत्यूदर म्हणजेच एक हजार जीवित जन्मामागे किती दिवसाच्या आत मृत्यू पावणाऱ्या बालकांची संख्या होय? झिरो ते चौदा, झिरो ते अठ्ठावीस, झिरो ते चाळीस, झिरो ते तीनशे पासष्ट.
तर याचं योग्य उत्तर किती आहे? झिरो ते अठ्ठावीस यामध्ये या झिरो ते अठ्ठावीस दिवसाच्या आत मृत्यू पावणाऱ्या बालकांची संख्या म्हणजेच मृत्यू नवजात मृत्यू दर होय. पोषण अभियानात पोषण त्रिकोण म्हणजेच न्यूट्रिशन ट्रायंगल काय दर्शवतो? न्यूट्रिशन ट्रायंगल काय दर्शवतो? पोषण अभियानात न्यूट्रिशन ट्रायंगल काय दर्शवतो? आहार, व्यायाम आणि मानसिक आरोग्य, शारीरिक विकास, मानसिक विकास आणि सामाजिक विकास. इथं वजन पाहिजे, वनच झालंय. वजन, वजन, उंची, वयानुसार आहार, प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट. तर पोषण अभियानांतर्गत कोणता त्रिकोण आहे? आहार, व्यायाम व मानसिक आरोग्य हा न्यूट्रिशन ट्रायंगल आहे. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्क अधिनियम दोन हजार नऊ चा कोणते कलम बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आहे? बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ चे कोणते कलम हे बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाशी शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आहे? कलम तीन, कलम पाच, कलम आठ की कलम नऊ? तर बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाशी कोणते कलम? कलम तीन हे संबंधित आहे. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ च्या कोणत्या कलमाने शाळेमध्ये बालकास शारीरिक शिक्षा करण्यास आणि मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध केला आहे? म्हणजे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा जो हक्क हक्क अधिनियम आहे त्यामध्ये कोणत्या कलमाअंतर्गत शाळेमध्ये बालकास शारीरिक शिक्षा करण्यास किंवा मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध केलेला आहे? कलम पाच, कलम वीस, कलम सतरा, कलम अठरा. तर कोणत्या कलमाने प्रतिबंध केलेला आहे? तर कलम सतराने शारीरिक शिक्षा करण्यास व मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध केलेला आहे. भारतीय संविधानात अंतर्भूत करण्यात आलेला शिक्षणाचा मूलभूत हक्क कोणत्या घटनादुरुस्तीनुसार करण्यात आला आहे? भारतीय संविधानात अंतर्भूत करण्यात आलेला शिक्षणाचा मूलभूत हक्क कोणत्या घटनादुरुस्तीनुसार करण्यात आलेला आहे? घटनादुरुस्ती चौऱ्याऐंशीवी, पंच्याऐंशीवी घटनादुरुस्ती, शहाऐंशीवी घटनादुरुस्ती, सत्याऐंशीवी घटनादुरुस्ती.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा मूलभूत हक्क ही घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणते कलम टाकलेले आहे? कलम एकवीस ए. एकवीस ए नुसार शिक्षणा शिक्षणाचा मूलभूत हक्क मिळालेला आहे. पुढील प्रश्न, सर्वात जास्त लोहाचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या भाजीत आढळते? सर्वात जास्त लोहाचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या भाजीत आढळते? कोबी, पालक, आळूची पाने, मुळा. तर लोहाचे प्रमाण सर्वात जास्त कोणत्या भाजीमध्ये असते? तर पालक यामध्ये लोहाचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. त्यामुळे गर्भवती स्त्रीला पालकाची भाजी ही जास्त प्रमाणात दिली जाते. त्यामध्ये लोहाचे प्रमाण हे जास्त असते, त्यामुळे तिला थकवा किंवा अशक्तपणा जाणवत नाही. तर हे काही आपले प्रश्न होते, तुम्हाला जर आवडले असतील याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आपले प्रश्न जर आवडले असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.